कुख्यात गुन्हेगार विनोद उर्फ खंग्या विजय चव्हाण याला एम पी डी ए अंतर्गत हर्सुल कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात पोलिसांना यश आलंय. खंग्यावर दोन हजार बावीस तेवीस या वर्षामध्ये एका वर्षात तब्बल आठ गंभीर गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये लूटमार, प्राणघातक हल्ला करून लूटमार करणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. खंग्या याच्या विरोधात अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल असून हे गुन्हे पुंडलिकनगर, जवाहरनगर, एमआयडीसी सिडको आणि सिडको ठाण्याच्या हद्दीत घडलेले आहेत. खंग्या श्रीरामपूरचा असल्याने तेथे देखील त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. शिर्डी पोलिसांनी देखील त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली होती. छत्रपती संभाजीनगर शहरातून तो सहा महिन्यांपासून पसार होता. पोलीस त्याचा शोध घेत असताना अहमदनगर पोलिसांनी त्याला अटक केल्याचं कळताच गुन्हे शाखेने न्यायालयाच्या परवानगीनंतर त्याला ताब्यात घेत एम पी डी ए ची कारवाई करत त्याला हर्सुल कारागृहामध्ये स्थानबद्ध करण्यात आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप गुरमे, उपनिरीक्षक प्रमोद देवकाते, सहाय्यक फौजदार द्वारकादास भांगे, अंमलदार प्रदीप दंडवते, मंगेश पवार, सहदेव साबळे, महादेव दाणे, दीपाली सोनवणे यांच्या पथकाने केली आहे.